सर, आता भरपूर बाकीचे जे हवामान तज्ज्ञ आहेत ते म्हणत आहेत की आता पावसाचा खंड पडणार.
सध्या आणखीन 11 तारखेपर्यंत पाऊस आहेच.
11 तारखेपर्यंत पाऊस आहे.
12, 13, 14ला थोडं ऊन पडणार आहे.
हां.
कोकणात पाऊस चालू राहील, विदर्भात एक राहील चालू.
बर.
विदर्भात मध्ये वर्धा, नागपूर, भंडारा,
हम्म. हम्म, हम्म.
अकोला, अमरावती, अकोट, बुलढाणा, जळगाव हे पट्टा असा तिकडे नंदुरबार हे पट्टा थोडा पाऊस चालू राहणार, एकदम असा बंद नाही होणार सगळीकडला.
हम्म. हां. हां. हम्म. हां हां. आणि सर मराठवाड्यातलं?
मराठवाड्यात
हम्म.
11 ते 15 मध्ये थोडं ऊन पडणार आहे.
हां, 11 ते 15 ऊन आणि नंतर सर
पुन्हा मग 17च्या नंतर पुन्हा वातावरण चेंज होणार आहे.
पाऊस पडेल का?
हा, पुन्हा ते मोठा पाऊस येईल मग 18 ते 24 एक.
हां. बर. सर, पावसाचा खंड पडेल का?
एवढा खंड नाही पडणार, उगा 2-3 दिवसाचा.
गेल्या वर्षी सर खंड पडला होता, जवळपास ऑगस्ट महिना पाऊसच पडला नव्हता आणि शेतकऱ्यांना.
नाही, तसं नाही होणार.
हां.
उगा 4 दिवस फक्त भेटतील, 4, 11 ते 15 जवळपास.
हां. 11 ते 15 4 दिवस.
हो, ते बी मराठवाड्यातच फक्त.
हां.
म्हणजे हिंगोली, नांदेड, इकडे लातूर, उस्मानाबाद, नगर, संभाजीनगर आणि जालना या इतक्या पट्ट्यात थोडं ऊन पडेल समजा.
हां. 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 बर बर. बरं सर, आणि इकडं बाकीच्या विदर्भामध्ये सर?
विदर्भात पुन्हा 17 पासून पाऊस सुरू होतो.
17 पासून. म्हणजे आता शेतकरी.
हो, ते पुन्हा 18ला पाऊस इकडे येईल, पुढं थोडं सर्कल मराठवाड्याकडे.
हां. बरं.
19ला जास्त राहील.
हां.
हो,
बरं सर, शेतकऱ्यांनी मग 11 ते 15 तारखेपर्यंत समजा कामं फवारणी वगैरे चालेल का?
काम करून घ्यायचे सगळे. हो, सगळे करून घ्यायचे. हो
बरं. ओके सर, ठीक, धन्यवाद.
हो.
हो.